नगरपरिषद अध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार राजू दुधे यांची पत्रकार परिषद संपन्न प्रभाग क्रमांक मध्ये नगरसेवक पदासाठी निवडणूक लढण्याशिवाय पर्याय नाही कारण प्रभागातील उमेदवारी कायम ठेवली नाही तर तो आमच्या प्रभागातील मतदारांचा विश्वासघात ठरेल हे असे असले तरी नगराध्यक्षपदाकरिता मी अपक्ष उमेदवार म्हणून माझे नामांकन प्रस्थापितांविरुद्ध कायम ठेवले आहे यांनी मला व माझ्या पत्नीला प्रभागामध्ये दिलेली नगरसेवक पदाची अधिकृत उमेदवारी म्हणजे यांची पुतणा मावशीचे प्रेम आहे आपल्या सर्वांना आव्हान माहीत आहे की मला नगराध्यक्ष पदाकरिता माझे अपक्ष चिंच शिट्टी या निशाणी समोरील बटन दाबून मला भरभरून मतदान करून आपला आशीर्वाद द्यावा अशी विनंती नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजू नथुजी दुधे यांनी केले आहे येणाऱ्या दोन डिसेंबरला मतदान असून शिट्टी किती वाजणार हे मात्र तीन तारखेलाच कळेल या पत्रकार परिषदेला नगर परिषद अध्यक्ष पदाचे उमेदवार राजू नथू दुधे यांच्या नेतृत्वात संपन्न झाली समता न्यूज ग्राउंड रिपोर्ट पुसद राष्ट्रवादीच्या नाईक परिवारीतील उमेदवारांच्या अर्जाला लावल्या गेला याशिवाय यांनी जेव्हा ही निवडणूक लढवायची होती मला राष्ट्रवादीचा अध्यक्षाचा बिफॉर्म मिळणार मला विश्वास होता आणि तेवढं त्यांनी मला तशा स्वरूपात तशा शब्दात सुद्धा सांगितलं होतं त्या दृष्टिकोनातून जेव्हा मी तीन अपक्ष तीन अर्ध राष्ट्रवादीचे दाखल केले तर मी अध्यक्षाला वेगळं वार्डात वेगळा राहणार नव्हतो अध्यक्षाची उमेदवारी ठेवल्यावर मला वार्डात सुद्धा राष्ट्रवादीचे ठेवा लागत होती त्या परिस्थितीतून मी वार्डात दोन फॉर्म राष्ट्रवादीचे आणि एक फॉर्म नगराध्यक्षाला राष्ट्रवादीचे असे तीन फॉर्म भरले त्याच्यासोबत मला हेही माहीत होतं की हे वेळेवर मला दगा देऊ शकते म्हणून मी तीन अपक्षाचे फॉर्म सुद्धा दोन वार्डात आणि एक नगराध्यक्षाला ठेवला आणि या या परिस्थितीतनी यांनी वार्डातील नगरसेवकाच्या पदासाठी माझ्या राष्ट्रवादीचा बी फॉर्म जोडला यांनी दुसऱ्या दोघांना पण दिले होते बी फॉर्म ते बी फॉर्म त्या लोकांनी माझ्या प्रेमापोटीत एका जणांना भरला नाही एकानं भरला तर अर्धवट भरला आणि त्यांनी उमेदवारीचंही केलं नाही परत त्याच्यावर छाननीच्या वेळेस आमची चर्चा झाली की मी जेव्हा तुम्ही अपक्षाचा वर मंजूर केला तर खालचा सुद्धा तुम्ही अपक्षाचा माझा मंजूर व्हायला पाहिजे माझे साई फॉर्म मंजूर झालेले होते माझा एखादा फॉर्म जर रद्द झाला असता तर मी म्हटलं असतं की बाबा आता मी हकदार नाही पण मी अपक्षाचे फॉर्म सुद्धा माझे मंजूर झाले होते राष्ट्रवादीचे पण कुठल्याही व्यक्ती एक नावानं असते जर माझं जसं राजू नसूजित होते फॉर्म साई मंजूर झाले तर त्या साई फॉर्म मध्ये अपक्ष ठेवायचा की राष्ट्रवादीचा तर याचा जेव्हा विषय आला तेव्हा मी अपक्षाचा फॉर्म ठेवायचा असं स्पष्टपणे एस ओ साहेबांच्या ह्याच्यात मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला सांगितलं होतं परंतु या सगळ्या घडामोडीतनी यांनी माझ्या बदनामीसाठी षडयंत्र करून वाडातील याच्यासाठी राष्ट्रवादीचे बी फॉर्म जोडले आणि नगराध्यक्ष पदाला यांनी माझ्या अपक्षाच्या उमेदवारी कायम राहिली आणि वारडातील याच्या माझ्या बदनामीसाठी यांनी राष्ट्रवादीचे बिफाम तिथे जोडले आज माझं म्हणणं हे आहे की पंधरा वर्ष वीस वर्ष तुमच्यासोबत अंतकरणालो होतो तीन वेळेचे नगराध्यक्ष माझ्यामुळं राष्ट्रवादीचे झाले आणि आज जेव्हा वेळ येत आहे तेव्हा अशी परिस्थिती आहे की या वेळेतनी यांनी माझी बदनामी होण्यासाठी वाडा लोकांचा पुसा शहरातील जनतेचा माझ्यावर असणारा विश्वास माझी पंचवीस वर्षाची दीर्घ सेवा या सेवेतून माझा प्रत्येक घरोघरी प्रत्येक जाती धर्मात असणारा संपर्क या सगळ्या याच्यामुळे प्रस्तावित हादरल्या गेलेल्या आहेत आणि या हादरलेल्या प्रस्तावितांनी हे षडयंत्रासाठी माझ्या वार्डातील उमेदवारीला बिफॉर्म लावून ठेवले आणि पुसतकारांसमोर माझी निगेटिव्ह भूमिका दाखवून हे आमचेच अशा स्वरूपाचा मेसेज देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला मी मनान तुमच्या सोबत नाही त्याच्यामुळे तुमच्या कुठल्याही सिंबॉलला मला कुठलाही फरक तु पडणार नाही मी आज नगराध्यक्षपदाचा अपक्षपण उमेदवार उभा आहे यांनी विफॉर्म लावल्यामुळे तिथे मला घडीचे सिम्बॉल भेटले मी जर ते विड्रॉल केले तर मी या प्रक्रियेतून बाद झालो असतो आणि या माझ्या वार्डातील मतदारांचा माझ्यावरचा विश्वास कमी झाला असता म्हणून मला नाईलाजाने या प्रक्रियेतून बाद न होण्यासाठी मला ते थे ठेवावं लागत आहे मी अंतरकरणाने यांच्यासोबत या कुठल्याही निवडणूक परिषदमध्ये नाही मतदारांनी या अशा भुलतापाला किंवा कुठल्या याला बळी पडू नये अशी माझी नम्र विनंती आहे आणि मी शंभर टक्के निवडून येणार असा माझा विश्वास आहे माझे नऊ प्रभाग प्रत्येक कुटुंबात प्रत्येक घरोघरी जाऊन प्रत्येक मतदारांच्या नगर परिषदेच्या म्हणून प्रस्थापितांच्या विरोधात ही निवडणूक लढली आहे या निवडणुकीत माझी लढाई ही अस्तित्वाची असून सामान्य जनतेच्या हिताची आहे या लढाईसाठी मला पुसस्कर शंभर टक्के प्रतिसाद देत असून माझा विजयाचा दाव आहे या लढाईची असंख्य अडचणी मला आजपर्यंत झाल्या मला नाईक परिवारांनी पूर्णपणे या निवडणुकीचे पदाची उमेदवारी देण्याचे आश्वासन परिवारातल्या प्रत्येक कुटुंबाने दिले इव्हन माझ्या घरी येऊन सुद्धा दिले आणि ज्यांनी सर्वप्रथम मला आश्वासन दिले त्यांनीच सर्वप्रथम उमेदवारी अर्ज भरला मला शेवटच्या शहरापर्यंत पावणे तीन वाजेपर्यंतसुद्धा माझी उमेदवारी पक्की म्हणून सांगितलं गेलं आणि शेवटी जेव्हा वेळ येते तेव्हा नगराध्यक्षपदाचा ते डिफॉर्म ह्या राष्ट्रवादीच्या नाईट परिवारीतील उमेदवारांच्या अर्जाला लावल्या गेला याशिवाय यांनी जेव्हा ही निवडणूक लढवायची होती मला राष्ट्रवादीचा अध्यक्षाचा विभाग फॉर्म मिळणार मला विश्वास होता आणि तेवढं त्यांनी मला तशा स्वरूपात तशा शब्दातसुद्धा सांगितलं होतं त्या दृष्टिकोनातून जेव्हा मी तीन अपक्ष तीन अर्थ राष्ट्रवादीचे दाखल केले तर मी अध्यक्षाला वेगळं वार्डात वेगळा राहणार होतो अध्यक्षाची उमेदवारी ठेवल्यावर मला वाडात सुद्धा राष्ट्रवादीचे ठेवावं लागत होते त्या परिस्थितीतून मी वार्डात ती दोन फॉर्म राष्ट्रवादीचे आणि एक फॉर्म नगराध्यक्षाला राष्ट्रवादीचे असे तीन फॉर्म भरले त्याच्यासोबत मला हेही माहीत होतं की हे, हे वेळेवर मला दगा देऊ शकते म्हणून मी तीन अपक्षाचे फॉर्मसुद्धा दोन वार्डात आणि एक नगराध्यक्षाला ठेवला आणि या या मी यांनी वार्डातील नगरसेवकाच्या पदासाठी माझ्या राष्ट्रवादीचा बी फॉर्म जोडला यांनी दुसऱ्या दोघांना पण दिली होते बी फॉर्म ते फॉर्म त्या लोकांनी माझ्या प्रेमापोटी एका जणांवर भरला नाही एकाला भरला तर अर्धावट भरला आणि त्यांनी उमेदवारी ते केलं नाही परत त्याच्यावर छाननीच्या वेळेस आमची चर्चा झाली की मी जेव्हा तुम्ही अपक्षाचा वर मंजूर केला तर खालचासुद्धा तुम्ही अपक्षाचा माझा मंजूर व्हायला पाहिजे माझे साई फॉर्म मंजूर झालेले होते माझा एखादा फॉर्म जर रद्द झाला असता तर मी म्हटलं असतं की बाबा याचा मी हटणार नाही पण मी अपक्षाचे फॉर्मसुद्धा माझे मंजूर झाले होते राष्ट्रवादीचे पण कुठल्याही व्यक्ती एक नावानं असते जर माझं जसं राजू नक्की जी दुधी फार्म साई मंजूर झाले त्याच्या साई फॉर्ममध्ये अपक्ष ठेवायचा की राष्ट्रवादीचा तर याचा जेव्हा विषय आला तेव्हा मी अपक्षचा फॉर्म ठेवायचा असं स्पष्टपणे एस डीओ साहेबांच्या याच्यात मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला सांगितलं होतं परंतु या सगळ्या घडामोडीतनी यांनी माझ्या बदनामीसाठी षडयंत्र करून वाडातील याच्यासाठी राष्ट्रवादीचे बी फॉर्म जोडले आणि नगराध्यक्षपदाला या यांनी माझ्या अपक्षाच्या उमेदवारी कायम राहिली आणि वार्डातील माझ्या बदनामीसाठी यांनी राष्ट्रवादीचे बी फॉर्म तिथं जोडले आज माझं म्हणणं आहे की पंधरा वर्ष वीस वर्ष तुमच्यासोबत अंतर करणार होतो तीन वेळेचे नगराध्यक्ष माझ्यामुळं राष्ट्रवादीचे झाले आणि आज जेव्हा वेळ येत आहे तेव्हा अशी परिस्थिती आहे की व या वेळेत मी यांनी मा माझी बदनामी होण्यासाठी वाडा लोकांचा उसा शहरातील जनतेचा माझ्यावर असलेला विश्वास माझी पंचवीस वर्षाची दीर्घ सेवा या सेवेतून माझा प्रत्येक घरोघरी प्रत्येक जाती धर्मात असणारा संपर्क या सगळ्या याच्यामुळे प्रस्थापित हादरल्या आहे आणि या हजरलेल्या प्रस्थापितांनी हे षडयंत्रासाठी माझ्या वाडातील उमेदवारीला बिभाव लावून ठेवले आणि पुसत्कारांसमोर माझी निगेटिव्ह भूमिका दाखवून स्व हे आमचेच अशा स्वरूपाचा मेसेज देण्याचा प्रयत्न आहे